मंडळी, आपण जे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी दुःखद घटना घडली, महाराष्ट्राचे लाडके कर्तव्यदक्ष असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा सकाळी जो विमान अपघात झाला, प्लेन क्रॅश झालं आणि त्यामध्ये अजित पवार समवेत 4 जणांची एक दुर्दैवी अशी घटना, अपघात घडलेला आहे. त्या संदर्भामध्ये आपण आणि आमची जनमंतकची टीम बारामतीच्या दिशेनं जात आहे. बारामतीमधल्या सगळ्या अपडेट आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलच्या मार्फत देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आत्ता आम्ही बारामतीपासून जवळजवळ अर्धा तासाच्या अंतरावरती आहोत आणि या सगळ्या अपडेटसाठी तुम्ही आम्हाला फॉलो नक्की करा. बारामतीमध्ये पूर्ण, बारामती म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये शोककळा पसरलेली आहे. अतिशय मिश्किल स्वभाव असलेले आणि हजरजबाबी आणि त्याचबरोबर अनेकांचे प्रश्न जागेवरच सोडणारे अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार, आपण त्यांना नेहमी दादा म्हणायचो आणि त्या दादांचा अशा पद्धतीनं अपघात झाला आणि त्या अपघाताचं कव्हरेज करण्यासाठी आम्ही आज बारामतीला निघालेलो आहोत. मंडळी, आपण जनमंतकला जर फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर जनमंतकच्या फेसबुकवरती आणि यूट्यूबवरती ह्या दोन्हीकडेही आपण सगळं अपडेट तुम्हाला आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्कीच अशाच अपडेटसाठी तुम्ही आम्हाला फॉलो करा. आणि आपण जे सकाळचं जी घटना आपल्याला लक्षात आली की बाबा अशा अशा अपघात झाला आहे, प्लेन क्रॅशिंग झालेलं आहे आणि विश्वास बसत नव्हता की एवढा मोठा व्यक्ती आणि अपघात अशा पद्धतीनं. त्यावेळेस आम्हाला अनेक TV channels देखील चाळावे लागले की बाबा ही बातमी खरी आहे का, की फेक, खरीच फेक बातमी आहे का. त्यासाठी जर बघितलं तर आज महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरलेली आहे. अनेक मान्यवर बारामतीमध्ये पोहोचलेले आहेत. कार्यकर्त्यांची तर गर्दीच गर्दी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि ते सगळं अपडेट आम्ही तुम्हाला आमच्या जनमंतकच्या यूट्यूब चॅनलवरती आणि त्याचबरोबर फेसबुकवरती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्यासाठीच तुम्ही जर समजा जनमंतकला फॉलो केलं नसेल तर जनमंतकला फॉलो करा आणि त्याचबरोबर यूट्यूबला देखील चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. फेसबुकवरती आम्ही तुम्हाला सगळे अपडेट देत राहणार आहोत आणि यूट्यूबवरती अपडेट देत राहणार आहोत. बघूयात पुढे अशाच पद्धतीनं या सगळ्या अपडेटसाठी आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.